अगदी 7-7 टर्म पूर्ण केलेले आमदार आपण पाहतो, नंतर त्यांचेच नातेवाईक, कुटुंबीय पुढे त्या मतदारसंघात निवडून दिले जातात. पण Maharashtra त असा एक मतदारसंघ आहे जो महाराष्ट्राची स्थापना होण्याच्या आधीपासून ते आतापर्यंत एकाच घराण्यातला आमदार निवडून देत आहे. असा एक मतदारसंघ जिथे गेल्या 72 वर्षांपासून एकाच कुटुंबाचं वर्चस्व आहे आणि त्याच कुटुंबाचे महाराष्ट्राला मुख्यमंत्री सुद्धा दिले आहेत. जाणून घेणार आहोत याच मतदारसंघाबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राची स्थापना होण्याच्या आधीपासून ते आतापर्यंत एकाच घराण्यातला आमदार निवडून देणारा मतदारसंघ म्हणजे पुसद विधानसभा मतदारसंघाची ओळख आहे आणि ती ओळख या निवडणुकीतही कायम राखली आहे. गेल्या 72 वर्षांपासून म्हणजे अगदी पहिल्या विधानसभा निवडणुकीपासूनच नाईक कुटुंबाने पुसद मतदारसंघावर आपला ताबा टिकवून ठेवलाय. 1952च्या पहिल्या निवडणुकीपासून ते 1957, 1962, 1967 आणि 1972च्या निवडणुकीपर्यंत वसंतराव नाईक यांनी पुसद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी 1978, 1980, 1985, 1990 आणि 1999 असं 5 वेळा मतदारसंघातून निवडून येत विधिमंडळात याच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 1995 साली मनोहर नाईक यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. त्यानंतर 2004, 2009 आणि 2014 सालीही तेच या मतदारसंघामध्ये आमदार होते. 2019 आणि आता 2024च्या निवडणुकीत निवडून आलेले इंद्रनील नाईक हे या कुटुंबाच्या 6व्या पिढीतील सदस्य आहेत. एकूणच गेल्या 16 निवडणुकांमध्ये नाईक कुटुंबाचाच वरचष्मा या मतदारसंघावर राहिला आहे. पुसद मतदारसंघ हा यवतमाळ लोकसभा मतदारसंघात येतो. यामध्ये पुसद आणि महागाव तालुक्यातील काही भागांचा समावेश आहे. हा मतदारसंघ विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर वसला आहे. हा मतदारसंघ बंजारा बहुल आहे. त्यानंतर या मतदारसंघात आदिवासी समाजाचा प्रभाव दिसतो. तसंच ओबीसी आणि मुस्लिम समाजाची मतं देखील या मतदारसंघात आहे. पण बंजारा समाज ज्याच्या पाठीशी तो इथला आमदार हे गणित ठरलेलं आहे. त्यामुळे आतापर्यंत नाईक कुटुंबातल्या बंजारा नेत्याशिवाय इतर कोणीही या मतदारसंघाचं नेतृत्व करू शकलेलं नाही. पुसद विधानसभा मतदारसंघाचा विषय निघताच समोर येतो ते सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे दिवंगत वसंतराव नाईक यांचं नाव. वसंतराव नाईक यांनी सलग 11 वर्ष 2 महिने आणि 15 दिवस महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. वसंतराव नाईक वकिलीचं शिक्षण घेताना राजकारणात उतरले. त्यांनी Maharashtra राज्याची स्थापना होण्याच्या आधी पुसद विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. 1952 मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले आणि नागपूर राजधानी असलेल्या मध्य प्रदेश राज्यात महसूल खात्याचं उपमंत्रीपद त्यांनी मिळवलं. 1960 मध्ये Maharashtra राज्याची निर्मिती झाली तेव्हा ते पहिले महसूल मंत्री होते. 1962च्या निवडणुकीत मारोतराव कन्नमवार यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडे महसूल खातं होतं. पण कन्नमवारांचं निधन झालं आणि मुख्यमंत्री पदाची धुरा ही वसंतराव नाईक यांच्याकडे आली. ते 1975 पर्यंत मुख्यमंत्रीपदी कायम होते. त्यांना पक्षातूनच आव्हान मिळालं आणि पुढे त्यांची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द संपली. वसंतरावांच्या कारकिर्दीतच त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक हे राजकारणात सक्रिय झाले होते.
सुधाकरराव नाईक यांनी काकांचा वारसा पुढे सुरू ठेवला आणि 1978 पासून ते 1990च्या निवडणुकीपर्यंत ते विधानसभेवर सलग निवडून गेले. पुढे हेच सुधाकरराव नाईक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांना मुख्यमंत्री पदासाठी कमी कार्यकाळ मिळाला. एकाच कुटुंबातून मुख्यमंत्री होणारी ही राज्यातील पहिली जोडी ठरली. सुधाकरराव नाईक यांच्यानंतर त्यांचे भाऊ मनोहर नाईक यांनी 1995 ला पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली. त्यांना पहिल्यांदा राज्यमंत्री पदही मिळालं होतं. त्यानंतर 1999 ला sharad pawar आंनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. यावेळी सुधाकरराव नाईक यांनी sharad pawar आंसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी या मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती. त्यातही त्यांचा विजय झाला. पुढे 2004 पासून तर 2014 पर्यंत मनोहरराव नाईक यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. पण 2014 साली पुतणे निलय नाईक यांच्या बंडखोरीचा सामना मनोहरराव नाईक यांना करावा लागला. पुढे याच निलय नाईक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी 2019 ची विधानसभा निवडणूक मनोहर नाईक यांचा लहान मुलगा इंद्रनील नाईक यांच्या विरोधात लढवली. पण त्यावेळीही बंजारा समाजानं निलय नाईक यांना साथ न देता मनोहर नाईक यांच्या मुलाला निवडून दिलं. त्यानंतर भाजपनं निलय नाईक यांना विधान परिषदेवर घेतलं. याच काळात या मतदारसंघात भाजपला विस्तार करता आला. जरा नाईक कुटुंबाचा इतिहास जाणून घेऊया. फुलसिंग नाईक हे बंजारा समाजातील मोठं व्यक्तिमत्व होतं. त्यांना बाबासाहेब उर्फ राजू सिंग नाईक आणि वसंतराव नाईक अशी दोन मुलं होती. वसंतराव नाईक राजकारणात उतरले. वसंतराव नाईक यांना दोन मुलं आहेत, अविनाश नाईक आणि निरंजन नाईक. पण ही दोन्ही मुलं मुंबईत असल्यानं त्यांनी पुसदच्या राजकारणात फारसा रस दाखवला नाही. वसंतरावांचे बंधू बाबासाहेब उर्फ राजू सिंह नाईक यांना सुधाकर, मधुकर आणि मनोहर अशी तीन मुलं आहेत. वसंतराव मुख्यमंत्रीपदी बसून राज्याचा कारभार हाकत होते, तेव्हा त्यांच्या मतदारसंघाचा सगळा कारभार त्यांचे बंधू बाबासाहेब नाईक बघायचे. त्यानंतर बाबासाहेबांचे सुपुत्र सुधाकरराव नाईक राजकारणात उतरले आणि त्यांनी काका वसंतरावांचा विश्वास संपादन केला. वसंतरावांच्या मार्गदर्शनात सुधाकरराव नाईक यांना मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास करता आला. सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांचे बंधू मनोहर नाईक पुसद विधानसभा मतदारसंघ सांभाळायचे. त्यानंतर मनोहर नाईक सुद्धा राजकारणात उतरले. ते राज्याचे कॅबिनेट मंत्री सुद्धा होते. मनोहरराव नाईक यांना ययाती आणि इंद्रनील अशी दोन मुलं आहेत. इंद्रनील नाईक सध्या पुसद विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, तर ययाती नाईक हे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत. तसंच सुधाकरराव नाईक आणि मनोहर नाईक यांचे बंधू मधुकर नाईक यांचं कुटुंब गहुली गावात राहायचं. त्यांचा मुलगा निलय नाईक हे भाजपकडून विधान परिषदेचे आमदार होते. त्यांनी 2019 ला भाजपकडून इंद्रनील नाईक यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूकही लढवली होती, पण त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. अजित पवार आमदारांचा गट घेऊन भाजपसोबत सत्तेत गेले. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी पक्षावरही दावा केला आणि पक्ष ताब्यात घेतला. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर नाईक घराण्यात सुद्धा फूट पडली. आमदार इंद्रनील नाईक यांनी अजित पवारांसोबत जाणं पसंत केलं. त्यांचे वडील माजी मंत्री मनोहरराव नाईक यांनी आपण कोणत्या गटात आहोत याबद्दल कधीही जाहीर भाष्य केलं नाही, पण त्यांची साथ इंद्रनील नाईक यांना असल्याचं बोललं जातं.
लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला मदत करण्याच्या सूचना त्यांच्या कार्यकर्त्यांना फोनवरून दिल्याचं पुसदमधले पत्रकार आणि नाईक कुटुंबाशी जवळीक असणारे दिनकर गुल्हाने सांगतात. नाईक घराण्यात कुठलाही निर्णय सर्वांनी बैठक घेऊन, सर्वांची मतं विचारात घेऊन घेतला जातो. पण इंद्रनील नाईक यांनी अजित पवार गटात जाताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही, याबद्दल ययाती नाईक यांच्यामध्ये नाराजीची भावना होती. शिवाय 2019ला देखील ययाती हे यवतमाळ जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, पण त्यांना डावलून लहान भाऊ इंद्रनील नाईक यांना आमदारकीची संधी मिळाली. त्यामुळे ययाती नाईक हे संधीच्या शोधात होतेच. इंद्रनील नाईक यांनी अजित पवार गटाशी वाट धरल्यानंतर ययाती नाईक यांनी sharad pawar यांच्यासोबत राहणंच पसंत केलं. आता एवढी वर्ष वर्चस्व असलेला पुसद मतदारसंघ पुन्हा एकदा नाईक घराण्याचाच उमेदवार निवडून आलेला आहे. यंदा झालेल्या निवडणुकीत पुसदमधून पुन्हा एकदा घराणेशाही जिंकलेली पाहायला मिळते. इंद्रनील नाईक यांनी 90,769 इतक्या मताधिक्यानं दणदणीत विजय मिळवला आहे. इंद्रनील नाईक यांना 1,27,964 मतं मिळाली, तर प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे उमेदवार शरद मैंद यांना 37,195 मतांवर समाधान मानावं लागलं. आणि अशा प्रकारे पुसदमध्ये पुन्हा एकदा नाईक घराण्याचा उमेदवार निवडून आलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? राजकारणात घराणेशाही नको असं जरी आपल्याला वाटत असलं तरी मतदारांना जर हे चालत असेल तर यात वावगं काही नाही. मात्र नवीन कोणाला तरी पुसदमधून चान्स मिळायला हवा का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.